नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण बृहन्मुंबई महानगरपालिका यामध्ये अठराशे शेहेचाळीस जागेसाठी भरती निघालेली आहे, तर याबाबतची सविस्तर माहिती आहे. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयी प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनल मिळत राहील. बृहन्मुंबई महानगरपालिकेमध्ये एकूण अठराशे शेहेचाळीस जागेसाठी भरती निघालेली आहे आणि पदाचं नाव आहे लिपिक म्हणजे कार्यकारी सहाय्यक. तर आता आपण पाहणार आहोत यामध्ये कोणत्या कास्टसाठी किती जागा आहे आणि याची पात्रता काय मागितली आहे. तर
तर बघा मित्रांनो, कार्यकारी सहाय्यक या पदासाठी ही भरती होणार आहे आणि अगोदर या पदाचं नाव लिपिक होतं. ठीक आहे. तर यामध्ये बघा कोणत्या कास्टसाठी किती जागा आहे. तर टोटल जागा आहे अठराशे शेहेचाळीस आणि तुम्हाला पगार मिळणार आहे पंचवीस हजार पाचशे ते एक्क्याऐंशी हजार शंभर. एस सीचे एकशे बेचाळीस जागा आहे, एस टीचे एकशे पन्नास, विजा एकोणपन्नास, भजब चोपन्न, भजक एकोणचाळीस, भजड अडोतीस, विमाप्र शेहेचाळीस, ओ बी सी चारशे बावन्न, ई डब्ल्यू एस एकशे पंच्याऐंशी, तर नंतर मराठा एकशे पंच्याऐंशी, ओपन कॅटेगरी पाचशे सहा, टोटल अठराशे शेहेचाळीस जागा आहे. तसेच अर्ज भरताना समांतर आरक्षण पण चेक करायचं. सर्वसाधारण, महिला, माजी सैनिक, प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त, खेळाडू, अंशकालीन कर्मचारी, अनाथ आणि हँडिकॅप, तर यांच्यासाठी पण या ठिकाणी जागा रिक्त ठेवण्यात आलेली आहे. तर बघा याची पात्रता जरा समजून घ्या. उमेदवार मान्यताप्राप्त मंडळाची माध्यमिक शालांत प्रमाणपत्र किंवा तत्सम परीक्षा प्रथम प्रयत्नात उत्तीर्ण असावा. तर बघा तुम्हाला या ठिकाणी माध्यमिक शालांत जे परीक्षा आहे म्हणजे दहावी जे आहे हे तुम्हाला प्रथम प्रयत्नात उत्तीर्ण असणे गरजेचं आहे. लक्षात ठेवायचं, दहावी तुम्हाला प्रथम प्रयत्नात उत्तीर्ण होणे गरजेचं आहे. दहावीत जर तुमची एटीकेटी असेल तर तुम्हाला या ठिकाणी अर्ज भरता येणार नाही. ठीक आहे. तसेच तुम्हाला या ठिकाणी ग्रॅज्युएशन मागितलेलं आहे आणि तुम्हाला त्यामध्ये पंचाळीस टक्के गुण असणे गरजेचं आहे. लक्षात ठेवायचं, ग्रॅज्युएशन आणि त्यामध्ये पंचेचाळीस टक्के गुण असणे गरजेचं आहे आणि तुमचं ग्रॅज्युएशन पण हे प्रथम प्रयत्नातच उत्तीर्ण होणे गरजेचं आहे. पण यामध्ये पण एटीकेटी नसावी. आणि मित्रांनो तुम्हाला या ठिकाणी म-, इंग्रजी टायपिंग आणि मराठी टायपिंग दोन्ही मागितलेले आहे. दोन्ही तुम्हाला तीस शब्द प्रति मिनिट वेगाची असणे गरजेचं आहे. म्हणजे मराठी थर्टी आणि इंग्लिश थर्टी असणे गरजेचं आहे. आणि M S C I T certificate पण या ठिकाणी मागितलेलं आहे. पात्रता समजून घ्या, कोणत्याही शाखेतील पदवीधर पंचेचाळीस टक्के गुणासह प्र-, प्रथम प्रयत्नात उत्तीर्ण, तसेच मराठी टायपिंग आणि इंग्रजी टायपिंग थर्टी आणि M S C I T जर तुमच्याकडे असेल तर तुम्ही यासाठी अर्ज भरू शकता. अपंग, अनाथ तसेच प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त हे जे समांतर आरक्षणवाले आहे त्यांना मराठी आणि इंग्रजी टायपिंग सध्या अर्ज भरताना लागणार नाही. त्यांना दोन वर्षाचा कालावधी दिला जाणार आहे नियुक्तीनंतर. ठीक आहे. तुम्ही जर अनाथ असाल, अपंग असाल, भूकंपग्रस्त असाल, प्रकल्पग्रस्त असाल तर तुम्हाला आता टा टायपिंग सर्टिफिकेटची गरज नाही, हे तुम्ही दोन वर्षानंतर पण देऊ शकता. अर्ज भरताना या सर्टिफिकेटची गरज राहणार नाही. तर याची वयोमर्यादा बघा, अठरा ते अडतीस वर्षापर्यंत ओपन कॅटेगरीला राहणार आहे आणि अठरा ते त्रेचाळीस वर्षापर्यंत मागासवर्गीयाला राहणार आहे. ही वयोमर्यादा तुमची जाहिरात प्रसिद्ध झालेल्या दिनांकास, म्हणजे आज जाहिरात प्रसिद्ध झाली आज म्हणजे वीस ऑगस्ट दोन हजार चोवीसनुसार ठरवण्यात येणार आहे. ओपन कॅटेगरी अठरा ते अडतीस आणि मागासवर्गीय अठरा ते त्रेचाळीस वर्षापर्यंत वयोमर्यादा राहणार आहे. तर बघा, हा अर्ज भरताना तुम्हाला एक्झाम शुल्क पण भरावी लागेल. हे एक्झाम शुल्क आहे हजार रुपये ओपन कॅटेगरीला आणि मागासवर्गीयांना नऊशे रुपये. ही फी तुम्ही ऑनलाईनद्वारे पण भरू शकता. हजार रुपये ओपन कॅटेगरी आणि मागासवर्गीय नऊशे रुपये. तर यासाठी जी परीक्षा आहे टी सी एस कंपनीमार्फत घेतल्या जाणार आहे. आणि सिलेबस बघा, मराठी भाषा व्याकरण पंचवीस प्रश्न पन्नास गुण, इंग्रजी भाषा व्याकरण पंचवीस प्रश्न पन्नास गुण, जी के पंचवीस प्रश्न पन्नास गुण, बुद्धिमत्ता चाचणी पंचवीस प्रश्न पन्नास गुण. शंभर मार्क्सचा पेपर असणार आहे, दोनशे गुण असणार आहे आणि वेळ असणार आहे शंभर मिनिटाचा. ठीक आहे, आणि पेपर तुमचा इंग्रजी आणि मराठी लँग्वेजमध्ये असणार आहे. तर बघा, एक्झाममध्ये तुमचं नॉर्मलायझेशन पण केल्या जाणार आहे. ठीक आहे, नॉर्मलायझेशनचा उपयोग होणार आहे. वेगवेगळ्या शिफ्टमध्ये तुमची परीक्षा या ठिकाणी घेतल्या जाणार आहे. तर बघा मित्रांनो, हा जो अर्ज तुम्हाला ऑनलाईन भरायचा आहे आणि जी अंतिम तारीख आहे नऊ सप्टेंबर. नऊ सप्टेंबर रात्री बारा वाजेपर्यंत तुम्ही आपला अर्ज ऑनलाईनद्वारे भरू शकता. आणि वीस तारखेपासून अर्ज भरायला सुरुवात झालेली आहे, आजपासून अर्ज भरायला सुरुवात झालेली आहे आणि नऊ सप्टेंबरपर्यंत तुम्ही आपला अर्ज ऑनलाईनद्वारे भरू शकता. आणि अर्ज भरताना जर काही अडचण येत असेल तर हा नंबर दिलेला आहे, या नंबरवर तुम्ही संपर्क करू शकता.
ठीक आहे मित्रांनो, तर संपूर्ण माहिती आपण या ठिकाणी पाहिलेली आहे. अर्ज भरताना लक्षात ठेवायचं, तुम्ही दहावी पास आहे, प्रथम प्रयत्न उत्तीर्ण होणे गरजेचं असणार आहे आणि तुमचं ग्रॅज्युएशन पण हे प्रथम प्रयत्नात उत्तीर्ण होणे गरजेचं आहे. तुमचं जर एटी गिटी असेल तर तुम्हाला या ठिकाणी अर्ज भरता येणार नाही, एवढं लक्षात ठेवायचं. तर आजपासून अर्ज भरायला सुरुवात झालेली आहे आणि नऊ सप्टेंबर रात्री बारा वाजेपर्यंत तुम्ही आपला अर्ज ऑनलाईनद्वारे भरू शकता. नऊ सप्टेंबर याची अंतिम तारीख आहे. जर तुम्हाला संपूर्ण पी डी एफ लागत असेल तुम्ही आपलं सोमेश्वर नोकरी संदर्भ हे टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं, त्यावर तुम्हाला संपूर्ण पी डी एफ मिळून जाईल. टेलिग्राम चॅनलची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईन. ठीक आहे मित्रांनो, व्हिडिओ खूप महत्त्वाचा होता, जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.